बघा, एका रकमेचे दोन वर्षाचे अठरा टक्क्याने चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामधील फरक एकशे बासष्ट रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो? अशा पद्धतीचे प्रश्न ज्यामध्ये मुदत दोन वर्ष आहे आणि सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवलेला आहे, अशा पद्धतीचेच प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे. जसं की फरक बराबर मुद्दल त्याच्यासोबत गुणिला कंसामध्ये दर भागीला शंभर कंसाचा घातांक दोन. का तर इथं मुदत दोन वर्ष दर्शवली. प्रश्नामध्ये व्याजाचा दर, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक आणि मुदत दोन वर्ष असेल तर अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. इथं फरक किती म्हणते? एकशे बासष्ट. म्हणून फरकाच्या ठिकाणी एकशे बासष्ट, मुद्दल किती, ती रक्कम अर्थात मुद्दल किती असा प्रश्न आम्हाला विचारला. मुद्दल हा शब्द असाच. प्रस्तुत प्रश्नामध्ये व्यवहारातील व्याजदर आहे लेकरांनो अठरा टक्के, तो अंशस्थानी छेदस्थानी शंभर. ओके, आता एकशे इकडे घ्या गणित, एकशे बासष्ट बराबर मुद्दल. लेकरांनो लक्ष द्या, अठरा छेदस्थानी शंभर कंसाचा वर्ग. बघा आता एकशे बासष्ट बराबर मुद्दल, याला संक्षिप्त रूप द्या कंसामध्ये, जसं की बे नम अठरा आणि बे गुणीला पन्नास म्हणजे शंभर याचा वर्ग आहे. लक्षात घ्या, एकशे बासष्ट बराबर मुद्दल नऊ कंसामध्ये नऊ छेद पन्नास आणि कंसाचा वर्ग, याचा अर्थ नऊचाही वर्ग आणि पन्नासचाही वर्ग. पन्नासचा वर्ग नाही काढतायत, पाचचा वर्ग पंचवीस होतो हे माहित आहे, शून्यचा वर्ग दोन शून्य. ओके, आता एकशे बासष्ट सोबत हे पद गुणीला आहेत, म्हणजे वाटल्यास एक पायरी वाढवा सर, हे पद आहेत गुणीला म्हणजे एक्क्याऐंशी छेदस्थानी दोन हजार पाचशे सर.
दोन हजार पाचशे. आता एकशे बासष्ट कडे येताना दोन हजार पाचशे गुणिला स्वरूपात तर एक्क्याऐंशी भागीला स्वरूपात का मांडायची? समोर ही मुद्दल संख्या परस्पर विरुद्ध बाजूला येताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय गृहीतक पाठ करा. हा भाग गेला सर दोन न म्हणजे दोन गुणिला दोन हजार पाचशे बराबर मुद्दल, हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर पंचवीस दोन्ही पन्नास सर. आता हे दोन शून्य एक दोन, प्रश्नामध्ये ती रक्कम अर्थात मुद्दल किती असा जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पाच हजार रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, आपण कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न त्या प्रश्नाचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. माऊलीच्या कृपा आशीर्वादानं महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली त्या ग्रुपमध्ये आहेत. तुम्ही सुद्धा त्या ग्रुपचे सदस्य व्हा. ती सेवा, ग्रुपमधील सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ग्रुपमध्ये सहभागी झाल्यानं दररोज तुम्हाला असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनल्याशिवाय राहणार नाहीत. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.